तर महायुती सरकारच्या नाकर्तेपणाची वर्षपूर्ती असल्याची टीका काँग्रेसचे नेते vijay wadettiwar यांनी केली. परीक्षेपासून पळ काढणाऱ्यांना गुण काय देणार असा टोलाही त्यांनी लगावला.
मला एकूणच वाटते की सरकार वर्षभर म्हणजे वर्षभराची ही उपलब्धी सरकारच्या नाकर्तेपणाची उपलब्धी आहे. या अधिवेशनामध्ये एक श्वेतपत्रिका त्यांनी काढावी आणि श्वेतपत्रिकेच्या माध्यमातून उपलब्धी सांगावी, म्हणजे जनतेच्या पुढं वर्षभरातील सरकारच्या कामगिरीचा कामगिर कामगिरीची माहिती जनतेपुढे उघड होईल. याला गुण देण्याचा विषयच नाही, कारण ज्यांनी परीक्षाच दिली नाही, परीक्षेपासून पळ काढला आहे, त्यांना गुण देणं मला तरी वाटतं नैतिकतेच्या आधारे योग्य होणार नाही.
Vijay Wadettiwarला जर खाजगीत विचारलं ते सांगतील की देवेंद्र फडणवीसचं सरकार सर्वात चांगलं सरकार आहे. राजकीय बोलावं लागतं, नाहीतर दिल्लीतून त्यांना मार पडेल म्हणून ते असे बोलतात आहे.